आएगा, तेरा भी दिन आएगा.
मेरा भी दिन आएगा. कवा येणार काय माहित आता.
तर भावांनो, आज कोल्हापूरमध्ये माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे आणि आता कोल्हापूर म्हटलं की आपण दोन मिनिटात आवरून तीन मिनिटात गायब होते. सकाळ सकाळी वातावरण झालेलं पावसाचं, म्हटलं पाऊस पडतोय वाटतं. आणि तुम्हाला सांगतो, हे चहावाला मला बोलवायला बघा, चहा प्यायला ये म्हणला. आम्ही म्हटलं बाबा कोल्हापूरला जायचं आहे, वेळ वेळ. तोपर्यंत आले की हो कमान कोल्हापूरची. मग काय कोल्हापूरच्या कमानीतनं डायरेक्ट आत आलो आणि येऊन पोचलो स्टँडवर. स्टँडवर का म्हणजे आता तुम्ही मम्मी पण आलेले गावाकडनं, त्यामुळे मम्मीला घेऊन जायचं होतं स्टँडवरनं. मम्मी म्हटले गजरा पाहिजे, मग म्हटलं घे म्हटलं गजरा. गजरा असं घेतलो आणि तिथनं येऊन पोचलो डायरेक्ट हॉलमध्ये. जिथं लग्न होतं तिथं येऊन पोचलेलो. आणि लग्नाचं नियोजन काय तुम्हाला सांगतो, एक नंबर इथं लावलेलं. तो पत्र लगेच नवरदेवाची एंट्री झाली बघा. तिकडनं लगेच नवरीची पण एंट्री झाली बघा. नवरीकडची एवढं नाचालती की तुम्हाला सांगतो भावानो, नवरदेव का नाही मांडवात वाट बघत बसलेला. आता ही नवरी कवा येत्या, एकदाच मामानं उचलून का नाही डायरेक्ट नवरीला मांडवात घेऊन गेला बघा. तिथनं मग काय भावानो डायरेक्ट अक्षता चालू झाल्या आणि अक्षता झाल्या झाल्यास डायरेक्ट आम्ही पहिला जेवायला गेलो बघा.
दोन हजार पंचवीस एप्रिल मध्ये आता सगळ्यांचे लग्न व्हायला लागल्यात. आमचं लगीन का होणार? का आम्ही असंच राहणार?
आएगा, तेरा भी दिन आएगा.
मेरा भी दिन आएगा. कवा येणार काय माहित आता.
आमचे दिवस कवा येतात काय माहीत. तो पत्र स्वीट, पनीरची भाजी आणि पुऱ्या तेवढं खाऊन घेऊया. आणि भावानं हे मी खाऊन घेतो आणि भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि फॉलो तेवढं करा.